नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
साये-ऊर्से ग्रामपंचायत हद्दीत डोंगराला मोठा वणवा, वनसंपत्तीचे मोठे नुकसान. पालघरमधील डहाणू तालुक्यातील साये-ऊर्से ग्रामपंचायत हद्दीतील डोंगर परिसरात मोठा वणवा लागल्याने जंगलातील लहान मोठी झाडे, आयुर्वेदिक वनस्पती तसेच अनेक वन्यजीव जळून खाक झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या मते ही आग वन्यजीवांच्या शिकारीसाठी लावण्यात आल्याची शक्यता आहे. या आगीत जंगलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून वन विभागाने अद्यापही कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नसल्याने स्थानिकांमध्ये नाराजी आहे. आग लागल्यानंतर साये व उर्से येथील 40 ते 50 ग्रामस्थ तसेच वन विभागाचे अधिकारी यांनी जीवाची पर्वा न करता मध्यरात्रीपर्यंत अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. ग्रामस्थ आणि पर्यावरणप्रेमींनी वन विभागाने कठोर कारवाई करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून ठोस उपाययोजना करण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. iNews28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.